नमस्कार, Property in Ratnagiri या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी अमित परब आज तुम्हाला या ठिकाणी 6 एकरचा प्लॉट दाखवणार आहे. मातीचा प्लॉट आहे आणि सेपरेट सातबारा, सेपरेट नकाशा असलेली अशी ही शेत जमीन या ठिकाणी तुम्हाला बघायला मिळणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ बघताना जे नवीन आहेत चॅनलवर त्यांनी हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला कोकणातील जागेंचे अपडेट या यूट्यूब चॅनलमार्फत नक्कीच तुम्हाला घर बसल्या बघता येऊ शकतात. तर मंडळी, आज आपण आलो आहोत या ठिकाणी रत्नागिरी जिल्ह्यामध्ये असलेली ही एक शेत जमीन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. लो बजेटमध्ये आणि अगदी अल्प दरामध्ये, कमी किमतीमध्ये या ठिकाणी ही शेत जमीन तुम्हाला आज मिळणार आहे. तत्पूर्वी हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच घेता येऊ शकते. माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, हा प्लॉट पूर्ण असा JCBने स्टेप बनवलेला आहेत. या ठिकाणी आंबा पीक, काजू पीक, पेरू लागवड असेल, जांभूळ लागवड असेल, फणस लागवड असेल किंवा काळी मिरी लागवड करायची असेल किंवा तुम्हाला या ठिकाणी सागवान लागवड करायची असेल, बांबू लागवड करायची असेल तर नक्कीच त्यासाठी उपयोगी अशी ही शेत जमीन आहे. बांबू शेतीसाठी जर तुम्ही मोठाच्या मोठा प्लॉट शोधत असाल तर आजचा प्लॉट हा नक्कीच तुमच्यासाठी या ठिकाणी मी घेऊन आलो आहे. तर मंडळी, या जागेची आता या ठिकाणी पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊया. तर मंडळी, ही बघू शकता तुम्ही, हा पूर्ण प्लॉट असा मातीचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, ही माती एकदम लाल माती आहे. अगदी या ठिकाणी बघू शकता तुम्ही, ही पूर्ण अशी ही लाल माती आहे. या ठिकाणी माझ्या हातामध्ये बघा, पूर्ण लाल माती हा प्लॉट आहे आणि ह्या लाल मातीमध्ये तुम्ही चांगलं उत्पादन म्हणजे चांगलं काजूचं पीक या ठिकाणी घेऊ शकता. तर अशा प्रकारची शेतजमीन आणि पाणी आहे या ठिकाणी. लाईट कनेक्शन आपल्याला या ठिकाणी 1 ते 2 पोल घेतल्यास लाईट कनेक्शन उपलब्ध होऊ शकतं. अशी ही शेतजमीन आहे. तर हा व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा आणि या जागेची माहिती या ठिकाणी मी जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न नक्कीच या ठिकाणी करत आहे. तर व्हिडिओ स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. हा माझ्या पाठीमागं जो पाण्याचा एक म्हणजे पाण्याची एक बावडी आहे, म्हणजे एक विहीर आहे, त्याला भरपूर पाणी आहे आणि तिथून तुम्ही पाणी घेऊन त्या ठिकाणावर पाणी घेऊन तुम्ही या ठिकाणी प्लांटेशन करू शकता. अशी ही शेत जमीन आहे. तर नक्कीच या प्लॉटला व्हिजिट द्या आणि ह्या शेत जमिनीची अधिक माहिती या ठिकाणी या व्हिडिओमार्फत घ्या.
अप्रतिम सौंदर्य, निसर्ग सौंदर्य असलेली अशी ही शेत जमीन आपल्याला या ठिकाणी उपलब्ध झालेली आहे. तर मंडळी, आपण गावामध्ये एक फार्म हाऊस बांधण्याच्या उद्देशाने जागा विकत घेण्याचा प्रयत्नात असाल तर आजचा हा प्लॉट तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी तुम्ही काजू बागायत शेती, आंबा बागायत शेती, बांबू लागवड, काजू लागवड, तसेच सागवान लागवड, काळी मिरी लागवड, दालचिनी लागवड, जायफळ लागवड अशा वेगवेगळ्या मसाल्यांची लागवड या ठिकाणी, या गरम मसाल्यांची लागवड या ठिकाणी करू शकता. तसेच नारळ, सुपारी अशा वृक्षांची सुद्धा लागवड या ठिकाणी करू शकता. अशी ही शेत जमीन नक्कीच तुम्हाला या ठिकाणी लाभदायक होऊ शकते. अशी मातीचा प्लॉट आणि निसर्गामध्ये आजूबाजूला वस्ती आहे, 300 ते 400 मीटरच्या अंतरावर वस्ती अवेलेबल आहे आणि आपल्या प्लॉटमध्ये महत्त्वाचं म्हणजे पाणी अवेलेबल आहे, रोड आपल्या प्लॉटमध्ये अवेलेबल आहे. अशी ही शेत जमीन खूप सुंदर आणि चांगल्या निसर्गामध्ये असलेली ही शेत जमीन नक्कीच तुम्हाला या ठिकाणी विकत घेता येऊ शकते. तर नक्कीच मंडळी, ही शेती विकत घेताना तुमच्याकडे शेतकरी दाखला नसेल तर तुम्हाला आम्ही या ठिकाणी Farmers certificate 20 दिवसामध्ये बनवून देत असतो, जेणेकरून तुम्ही महाराष्ट्रामध्ये कुठेही शेतजमीन या ठिकाणी विकत घेऊ शकता. तर मंडळी, या ठिकाणी शेतकरी दाखल्यासाठी तुम्ही आमच्याशी कॉल करू शकता, फोन करू शकता, व्हॉट्सअप मेसेज करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे शेतजमिनीचे व्हिडिओ नेहमी बघण्यासाठी चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून ठेवा. तसेच आमच्या ह्या शेतजमिनींच्या जागेंनासुद्धा तुम्ही नक्कीच भेट देऊ शकता. कोणतेही व्हिजिट चार्जेस तुम्हाला या ठिकाणी द्यायचे नाही आहेत. फ्रीमध्ये जागा तुम्हाला या ठिकाणी दाखवल्या जातील. तसेच पूर्ण विश्वासाने आणि पूर्ण खात्रीशीर या ठिकाणी तुमच्याशी व्यवहार करून दिले जातील. तर मंडळी, आजची ही प्रॉपर्टी तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच तुम्ही या ठिकाणी कमेंट करून या जागेची माहिती या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता. तसेच मंडळी, माझ्या जागेची व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर नक्कीच मंडळी, आजची ही शेत जमीन खूप सुंदर आणि अमेझिंग शेत जमीन आहे. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी या जागेमध्ये स्टेप केलेले आहेत, जेणेकरून तुम्ही या ठिकाणी प्लांटेशन नक्कीच करू शकता. आणि थोडंसं या ठिकाणी जे गवत वाढलेलं आहे ते आपण साफसफाई केली असता या ठिकाणी नक्कीच आपल्याला लागवडीसाठी लाभ होऊ शकतो. तर अशा प्रकारच्या शेतजमिनी ह्या खूप क्वचितच आपल्याकडे येत असतात. तर मंडळी, विश्वासाने या ठिकाणी आपण या जागेची डील पूर्ण करू शकता. आजपासून या जागेची बुकिंग या ठिकाणी आम्ही सुरुवात केलेली आहे. तसेच मंडळी, या जागेची किंमत आम्ही या ठिकाणी 21 लाख रुपये सांगतो आहे. नक्कीच निगोशिएबल आहे. कमी किमतीमध्ये ही जागा तुम्हाला या ठिकाणी नक्कीच दिली जाईल. तर मंडळी, वेळ घालवू नका, स्क्रीनवर दिले जे व्हॉट्सअप नंबर आहे त्या व्हॉट्सअप नंबरला हा व्हिडिओ सेंड करा आणि ह्या जागेची अधिकाधिक माहिती या ठिकाणी नक्कीच घेऊ शकता तुम्ही. तर मंडळी, या जागेचा डिस्टन्स जो आहे, तुम्ही पुणे आणि मुंबईपासून येत असाल तर या ठिकाणी ही जागा 300 किलोमीटरच्या अंतरावर ही शेतजमीन अवेलेबल आहे मुंबईपासून, पुण्यापासून. तसेच मुंबई गोवा हायवेपासून ही शेतजमीन 5 ते 6 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तसेच गाव वस्तीपासून 500 मीटरच्या अंतरावर ही जागा आहे. आपल्या प्लॉटपासून शैक्षणिक, वैद्यकीय सेवासुद्धा आपल्या जवळपास अवेलेबल आहेत. तर मंडळी, या ठिकाणी मोबाईल नेटवर्क, इंटरनेट तसेच इतर तुम्हाला किराणा मालाचं सामान जवळपास या ठिकाणी मिळू शकतं. या प्लॉटमध्ये कुठेही मोबाईल कनेक्शन, इंटरनेट तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. कुठेही फोन या जागेमध्ये लागतो, म्हणजे फोनची कनेक्टिव्हिटी, मोबाईलची कनेक्टिव्हिटी चांगली आहे. तर मंडळी, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी ही जागा विकत घेतल्यावर लाभ होऊ शकतो. शेत जमिनीमधून उत्पन्न या ठिकाणी होऊ शकतं. कारण तसेच बांबू लागवडीसाठी तुम्हाला जर या ठिकाणी प्लॅन करायचा असेल, बांबूची शेती करण्याचा प्लॅन तुम्हाला करायचा असेल तर या ठिकाणी शासनाने 100 गुंठ्यामागे 7 लाख रुपयाचं अनुदान या ठिकाणी दिलेलं आहे. तर 7 लाखाचं अनुदान तुम्हाला या ठिकाणी बांबू शेतीसाठी नक्कीच मिळवून देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करू शकतो. तर इतर अधिक माहिती तुम्हाला हवी असेल, मी या ठिकाणी तुमचा जास्त वेळ न घेता, कारण आपण या ठिकाणी जास्त मोठा व्हिडिओ बनवू शकत नाही, तर नक्कीच मंडळी शेतजमिनीविषयी किंवा इतर फार्म हाऊस तुम्हाला बांधण्यासाठी मदत हवी असेल, प्लांटेशन करण्यासाठी मदत हवी असेल तर ती तुम्हाला या ठिकाणी मी देणार आहे. तसेच मी पूर्ण प्लॉट डेव्हलप करून तुम्हाला या ठिकाणी देऊ शकतो. तसेच हा प्लॉटचा सातबारा सेपरेट आहे, सेपरेट नकाशा आहे. या ठिकाणी पूर्ण सातबारा तुमच्या नावे होईसपर्यंत आम्ही तुमच्याशी काम करत असतो. इतर माहितीसाठी तुम्ही नक्कीच माझ्याशी कॉल करू शकता. Thank you मंडळी, पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. Thank you.